नमस्कार, तर आज आपण कॉर्न कटलेट बनवणार आहोत, तोही संडे स्पेशल नाश्ता. तर मी घेतला आहे कुकरच्या डब्यामध्ये कॉर्न, वाटाणा आणि एक बटाटा. हे मस्त पाणी न टाकता फक्त वाफवून घेतले आहे. तुम्ही तशा पद्धतीने घ्या. आणि मिक्सरला आपण हे कॉर्न आणि वाटाणा मस्त ओबडधोबड असे क्रश करून घेऊ. त्यानं दाताखाली आले की खूप छान लागतात आणि कटलेटला बाइंडिंग पण छान येतं. आणि बटाटा किसून नका टाकू, हाताने चुरून टाका. असे केल्यामुळे कटलेटचं आकार पण छान जमतात आणि टेस्टला पण छान होतात. तर आपण आता सर्व साहित्य हे क्रश करून घेतलं आहे, बटाटा चुरून टाकला आहे हाताने. आता या साहित्यामध्ये एक मोठा चमचा तांदळाचे पीठ टाकायचे. तांदळाच्या पिठाने क्रिस्पीपणा येतो कटलेटला, तर नक्की टाका. बारीक चिरलेला कांदा टाकायचा. आणि या कटलेटला आणखीन रिच बनवण्यासाठी मी काजूचे तुकडे टाकले आहे. तुम्हाला आवडत असतील तर दुसरे ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालेल, काही हरकत नाही. कटलेट एक नंबरच होणार. मस्त टाकून द्यायचे. मस्त लाल मिरची, अद्रक आणि लसूण याचा ठेचा बनवला आहे, तो टाकला आहे. तुम्हाला लाल मिरची आवडत नसेल तर हिरवी टाकली तरी काही हरकत नाही. बारीक चिरलेली मस्त कोथिंबीर टाकायची भरपूर अशी, हळद टाकायची आणि एक चमचा गरम मसाला टाकायचा. गरम मसाल्याने पण छान टेस्ट येते. तर थोडीशी काळी मिरी पूड टाका, ती स्किप करू नका, त्याने टेस्ट एक नंबर होते. आपण बाहेर खातो तसे कटलेट बनतात. आणि चवीनुसार मीठ. सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्यानंतर मस्त कटलेट आव आवडतील त्या आकाराचे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर सर्व साहित्याचे आपण आता कटलेट बनवूया. कटलेट बनवून झाल्यावर आपण ते बारीक शेवई असते ती क्रश करून घेणार आहे आणि तिच्यात ते घोळून घेणार आहोत. त्याच्या आधी एक स्लरी बनवायची. तांदळाचे पीठ एक चमचा आणि एक चमचा मैदा पाण्यात टाकून पातळशी पेस्ट बनवायची आणि बारीक चिरलेल्या शेवया. तुम्ही शेवई नसेल तर रवा लावला तरी चालेल, ब्रेड क्रम्स लावले तरी चालेल. आता स्लरीमध्ये मस्त असं डीप करून घेऊया, त्याने क्रंचीपणा चांगला येतो कटलेटला. तर ही प्रोसेस स्किप नका करू, नक्की करा. आणि शेवई पण चांगली लागली जाते आपल्या कटलेटला. दिसतानाच एवढं टेम्पटिंग दिसतं तर मुलेही आवडीनं खातील. आता माझी शेवई संपली आहे, तर त्याच ताटामध्ये मी थोडासा रवा टाकला आहे आणि रव्यामध्ये पण कोट करून दाखवते तुम्हाला किती छान दिसतात, एकदम छान बनतात. तर सगळ्या कटलेटला शेवई लावून झाली आहे आणि शेवई संपली होती तर रवा लावून झाला आहे. रव्याचे पण छान दिसतात. ब्रेड क्रम असतील तर ब्रेड क्रम्स लावले तरी चालेल, क्रिस्पीपणा छान येतो. तर आता कढईमध्ये तेल घेतले आहे. तेल चांगले गरम झाले पाहिजे. आता एक एक करून आपण कटलेट सोडूया आणि चांगले गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेऊया. बघू शकता किती छान दिसतात. जेवढे दिसायला छान तेवढे टेस्टला एक नंबर. तर नक्की करून बघा या संडेला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.